Samadhi hari chi समसुखे विन न साधेल जाण द्वैतबुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्ये रमले समाधान, हरीचे चिंतन सर्वकाळ. harimukhemhana harimukhemhana, पुण्याची गणना कोण करी. Samadhi hari chi समसुखे विन न साधेल जाण द्वैतबुद्धी. हरिहरी नामाची समाधी जर लावली तर द्वैतबुद्धी जाणवणार नाही. वाल्ह्याचे वाल्मिक ऋषी झाले. नारदाच्या उपदेशानुसार त्यांनी रामनामाचा जप केला तर एका जाग्यावर 12 वर्षे ते रामनाम जपत होते, तर त्यांच्या अंगावर वारूळ चढले होते. त्यांना देहबुद्धीचे पण भान नव्हते. तशा प्रकारे आपण भक्ती करावी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशवराजे सकळ सिद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे. जर आपण द्वैतबुद्धी काढली तर बुद्धीच्या वैभवाला तोटा नाही. कारण गढूळ पाण्यामध्ये त्रुटी जर फिरवली तर ते पाणी स्वच्छ दिसू लागते. तसे जर बुद्धीतून द्वैतबुद्धी काढून टाकली तर बुद्धीचं वैभव एवढं म्हणजे खूप, आणि त्याच्यात फक्त एकच केशवराजा बसला पाहिजे, बाकी दुसरं काहीच नाही. द्वैत दुसरं काहीही नको, फक्त एका केशवराजे सकळ सिद्धी. एक केशवराजाची भक्ती केली तर सगळ्या सिद्ध्या आपल्या जवळ येऊ शकतात. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. रिद्धी सिद्धी निधी ह्या जर आपल्याला नामस्मरणामध्ये जर अडथळा आणत असतील, म्हणजे आपला जर भाव, आपलं मन जर ह्या रिद्धिसिद्धीकडं जर वळत असेल तर ही काहीही कामाची नाही. फक्त आपण आणि आपला केशवराजा. ज्ञानदेवी रम्ये रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ.
mauli म्हणतात, मी ह्याच ठिकाणी माझी रम्य जागा आहे आणि मी त्याच्यामध्ये रमलो पण, आणि मला ह्याच्यामध्ये समाधान वाटतं हरीच्या नामामध्ये, आणि मी सर्व काळ चिंतन करत राहतो हरिनामाचं, उठता बसता खाता पिता मला हरिनामच आवडतं आणि मी हरिनामच घेतो.